आंदोलकांसाठी वानखेडे स्टेडियम द्या, मनसेची मागणी. राज ठाकरेंवरील टीकेला बाळा नांदगावकरांचं प्रत्युत्तर. राजधानी मुंबईत सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाजाचे आंदोलन सुरू असून मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि याच पार्श्वभूमीवर विविध राजकीय नेत्यांकडून प्रतिक्रिया येत आहेत. तर राजकीय भूमिकांवर मनोज जरांगे देखील आपली प्रतिक्रिया देत आहेत. मनसे अध्यक्ष rajthackeray यांच्या प्रतिक्रियेवर जरांगे पाटलांनी तिखट प्रतिक्रिया देत टीका केली होती. आता जरांगेंच्या प्रतिक्रियेवर मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी संयम भूमिका मांडली आहे. सरकारने लवकरात लवकर आंदोलनावर तोडगा काढावा, तर आंदोलकांसाठी आझाद मैदानाची जागा कमी पडत असल्याने आंदोलनासाठी मुंबईतील वानखेडे मैदान उपलब्ध करून द्यावे, असेही त्यांनी म्हटले. rajthackeray यांचा स्वभाव माहीत आहे, ते स्पष्ट बोलतात, त्यांच्या पोटात एक ओठात एक असं नसतं, असं म्हणत rajthackeray यांनी मराठा आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अमित ठाकरे यांचं असं की हे लोक आपले आहेत, त्यांचं लढा सुरू आहे, त्यांना मदत करा, त्यांना मदत कमी पडू देऊ नका, असं अमित ठाकरे यांनी म्हटले. माझी सरकारलाही विनंती आहे, आंदोलकांसाठी आझाद मैदानावर असलेली जागा कमी आहे, मराठा बांधवांना इतर व्यवस्था करणे आवश्यक आहे. मुंबईतील वानखेडे स्टेडियम दिलं तर बरं होईल, त्यांना एकाच ठिकाणी जागा मिळेल, असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलेलं आहे.
अपयशी ठरते का?
नाही, मला मी सरकारला यासाठी सरकार अपयशी ठरते नाही ठरते या विषयावरती मला बोलणंही उचित वाटत नाही, कारण गणपतीचं सीझन आहे. एक गणपतीमध्ये संपूर्ण लोक येत असतात, त्याच्यात आपले सगळे बांधव आंदोलनकर्ते आलेले आहेत, त्याच्यामुळे मुंबईवरती असाच लोड प्रचंड पडलेला आहे आणि त्याचं अपयश आलं असं सरकारवरती दोष देऊन मला कसं चालेल, असं नाही होत. पण त्यातून काय मार्ग काढायचा ते मला वाटतं devendrafadnavis राज्याचे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री eknathshinde आहेत आणि उपमुख्यमंत्री अजितदादा आणि त्याचं संपूर्ण मंत्रिमंडळ आहे, ते निश्चितपणे त्याच्यावरती विचार करतील. आता मध्यंतरी त्यांनी सन्माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेब, डॉक्टर कोकण आयुक्त विभागीय डॉक्टर विजय सूर्यवंशी साहेब या लोकांची कमिटी जाऊन ती भेटली. मला वाटतं त्याच्यावरती काहीतरी विचार सरकार निश्चितपणे करेल, त्यामुळे आपल्यामुळे त्रास होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यावी, एवढीच माझी नम्र विनंती आहे.
तुम्ही म्हणताय वानखेडेसारखं स्टेडियम उपलब्ध करून दिलं पाहिजे, काही आणखी पर्याय म्हणजे ओव्हल मैदान असेल किंवा असे.
या प्रकार
हा, अशा प्रकारे जर केलं तर जो काही, कारण ती जागा कमी छोटी आहे आणि छोट्या जागेमुळे त्यांची अडचण झाली, बाकी विधी असतात आणि गरज असताना त्यांनाही त्रास होतो. त्यासाठी सरकारने याच्यावरती कुठेतरी विचार करायला पाहिजे आणि सकारात्मक दृष्टिकोनातून काय मार्ग काढता येईल, इतर जे काही बांधव आहेत त्यांच्या आरक्षणाला धक्का न लागता ते काढण्याचा प्रयत्न करावा.
सर, मागे कोर्टात सुनावणी झाली होती.
माझ्या शुभेच्छा आहेत.
कोर्टाने त्यावेळी सांगितलं होतं की आंदोलनाला परवानगी देताना कायदा सुव्यवस्था आणि मुंबईकरांची जी सर्व समस्या त्या लक्षात घेता परवानगी द्यावी. तर कुठेतरी वाटतंय आपल्याला मुंबईमध्ये सरकारने परवानगी दिली, मात्र आता मुंबईकरांचा हाल होत आहे.
नाही, कसं आहे की मी मगाशी तुम्हाला बोलल्याप्रमाणे हे सगळे महाराष्ट्रातले बांधव आहेत आणि महाराष्ट्रातल्या बांधवांना परवानगी आपण नाकारणं हे पण उचित नाही. पण शेवटी कोर्ट हे सर्वोच्च आहे, आपण कोर्टाचा सन्मान राखतो. त्याप्रमाणे कोर्टाने जे निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशाच्या अंतर्गत राहून सरकारने परवानगी दिलेली आहे. त्याचा सन्मान आमच्या आंदोलक बांधवांनी, जरांगे पाटील साहेबांनी सगळ्यांनी राखणं गरजेचं आहे आणि ते निश्चितपणे राखतील याची मला खात्री आहे.
आता पुन्हा 1:30 वाजता तातडीची सुनावणी होणार आहे कोर्टात.
हा, मला असं वाटतं की त्याच्यावरती कोर्ट काहीतरी चांगल्या प्रकारचा विचार करेल आणि त्यातून काहीतरी हे माझे बांधव आनंदाने परत जातील असं काहीतरी निर्णय होईल अशी मी अपेक्षा बाळगतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.